नमस्कार, मी DrSonali Shirbhate, बालरोगतज्ञ, अमरावती. तर पालकांनो, आजच्या या सत्रात आपण जाणून घेणार आहोत ORSबद्दल माहिती. ORS म्हणजे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, म्हणजे अतिसार किंवा डायरियामध्ये बाळाला जे आपण साखर, मीठ आणि क्षारयुक्त पाणी देतो त्याला आपण ORS म्हणतो. ORSचं पॅकेट हे बाजारात अगदी सहज सर्वत्र उपलब्ध आहे. 1 लिटरवालं पॅकेट हे स्वच्छ 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून बाळाला द्यावं लागतं. हे पाणी बनवल्यानंतर 6 तास राहू शकतं आणि छोटं बाळ जर असेल तर थोडं थोडं देत हे 6 तासापर्यंत आपल्याला वापरता येतं. मोठा जर बाळ असेल किंवा मोठा पेशंट असेल तर एका वेळेला 1 ग्लास पण रुग्णाला देता येईल आणि 10 ते 12 वर्षाच्या बाळापर्यंत अर्धा ते पाऊण ग्लास बाळाला प्रत्येक अतिसारानंतर देता येते. तर ORS बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. 1 लिटर स्वच्छ पाण्यामध्ये 1 लिटरचं मोठं पॅकेट चांगलं घोळायचं, मिक्स करायचं आणि मग ते स्वच्छ भांड्यात साठवून बाळाला पाजता येतं. 1 ग्लासवालं छोटं ORSचं पाकिटसुद्धा बाजारात अवेलेबल आहे. एका ग्लास म्हणजे 200 ml स्वच्छ पाण्यामध्ये 1 ग्लासवालं छोटं पॅकेट मिक्स करता येतं. तर अशाप्रमाणे पालकांनो, ORSचा वापर करून बाळाला अतिसारापासून आपण लवकर बरे करू शकतो, लवकर अतिसारापासून वाचवू शकतो, डिहायड्रेशन आपण लवकर दुरुस्त करू शकतो. म्हणूनच ORSला जलसंजीवनी म्हटल्या गेले आहे. तर पालकांनो, लक्षात असू द्या, ORS म्हणजे जलसंजीवनी हे अतिसारमध्ये अतिशय रामबाण उपाय आहे. प्रत्येक संडास.